Shetkari Business या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आपण स्वस्त झिरो बजेट गांडूळ खत प्रकल्प पाहणार आहोत. या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत कमी खर्चात हा खत तयार, अत्यंत कमी खर्चात सर्वोत्कृष्ट खत असा तयार करण्यात आलेला आहे. या खतात लागणारे साहित्य ही आपण मार्केटमधून प्लॅस्टिकचा हौदा मागवलेला आहे. फक्त 3000, केवळ 3000 मध्ये हा हौदा आणलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला फक्त जनावरांचं शेण, पालापाचोळा याचा वापर केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण जनावर आपण पावसाळी जे दवणे त्याला आपण गांडूळ म्हणतो,
केचवे केचवे.
केच याचा मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि अत्यंत कमी कालावधीत येणारा असा खत आहे. आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर आज एका पिशवीची किंमत 800 ते 900 आहे कमीत कमी. याचा आपण कमी कालावधीत जर बघितलं तर या प्लॉटला आपल्याला 20 ते 30 दिवस झाले जवळजवळ आणि हा बनण्यात तयार आहे. याचा दुसरा एक फायदा म्हणजे याचा आपण पाण्याचा पण वापर करू शकतो स्प्रेसाठी किंवा
ह्या नळीद्वारे पाणी बाहेर येते.
तसेच हा खत पूर्ण झाल्यास हे बघा, आपण याचा आपण मोग्या वाटे किंवा याच्या वाटे वापर करू शकतो एकदम. हा बघा. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, या खताचा वापर आपण फळझाडे कुठल्याही प्रकारे करू शकतो. आपण भाजीपाला म्हणतो त्याच्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. आता हे संपूर्ण ऑर्गॅनिक. सर्वप्रथम आता सुरुवात केल्यामुळे मी एक एक झाडाचा डेमो बघितला आहे. आपण पाहू शकता, मी हे आंब्याचं झाड लावलंय, बोरीचं आहे, हे पेरू, हे लिंबोणी बघा, अतिशय उत्कृष्ट प्रकारे लिंबोणी पिकं आलेली आहे, नारळ ही झाडं लावलेली आहेत. चा वापर पाहिल्यानंतर आपण आता या ड्रेसिंगचा, हे बघा, याचा वापर आपण स्प्रेद्वारे किंवा ड्रेसिंगद्वारे करू शकतो. आपल्याला माहिती समजल्यास, आवडल्यास नक्की लाईक, फॉलो आणि शेअर करा आणि आमच्या शेतकरी बिझनेस या पेजला फॉलो करा. धन्यवाद.